तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये म्हाडाच्या konkan मंडळाने जवळजवळ दोन हजार दोनशे चौसष्ट घरांसाठी सोडत जाहीर केली होती, योजना जाहीर केली होती आणि त्याची जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे ती संपलेली असून याची फर्स्ट प्रारूप यादी, प्रथम प्रारूप यादी ही जाहीर झालेली आहे. परंतु अचानकच मध्ये ही सोडत कुठेतरी पुढे ढकलली गेल्याचं वृत्त आलं होतं आणि त्यानंतर मात्र जे कोणी अर्जदार आहेत, ज्याने अर्ज केले होते त्यांच्या चेहऱ्यावरती टेन्शन दिसत होतं. परंतु आता कुठेतरी आपल्याला या बाबतीत जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण दोन हजार दोनशे चौसष्ट घरांच्या सोडतीचा मुहूर्त ठरलेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर जी काय दोन हजार दोनशे चौसष्ट घरे होती मित्रांनो, ती आपण पाहिले की वेगवेगळ्या ठिकाणी होती. म्हणजे वसई विरारपासून ते टिटवाळ्यापर्यंत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. म्हणजे वसई विरार, ठाणे, शिळफाटा, कल्याण, डोंबिवली आणि टिटवाळा अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, जी L E W S, L I G, M I G आणि एच आय जी उत्पन्न गटासाठी होती. तर जी काही konkan मंडळाची लॉटरी मित्रांनो, या लॉटरीची अंतिम प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. अर्थातच फायनल ड्राफ्ट लिस्ट ही आता जाहीर झालेली आहे आणि फायनल ड्राफ्ट लिस्टनुसारच आपण आज संपूर्ण डिटेल पाहणार आहोत की नेमका किती, कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे उपलब्ध आहेत आणि को-, कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरासाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत, हा संपूर्ण डेटा आज आपण सविस्तररित्या जाणून घेतोय. आता ज्यावेळेस जे फर्स्ट प्रारूप यादी आलेली आहे त्याच्यानंतर कळालं की या सोडतीसाठी जे काही पात्र अर्ज आहेत चोवीस हजार सातशे बहात्तर अर्ज यासाठी पात्र झालेले आहेत, दाखल झालेले आहेत. आणि म्हणून आता कुठेतरी जे काही घरांची संख्या होती ती जर पाहिली, एकूण एकशे सतरा प्लॉट्स हे रोहा आणि सिंधुदुर्ग ओरस या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले होते. या प्लॉटसाठी एकूण एकशे सतरा प्लॉटसाठी प्राप्त अर्जांची संख्या एकशे त्रेचाळीस, म्हणजे इथे बऱ्यापैकी कुठेतरी कॉम्पिटिशन दिसून येतं. जे ओपन प्लॉट्स होते त्यासाठी सुद्धा कॉम्पिटिशन असल्याचे दिसून येते. दुसरं होतं मित्रांनो पंधरा टक्के सामाजिक योजना. आता पंधरा टक्के सामाजिक योजनेअंतर्गत जे काही एकूण उपलब्ध घरे होती आठशे पंचवीस घरे होती आणि या आठशे पंचवीस घरांसाठी फक्त चारशे एकोणीस अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतरची योजना होती मित्रांनो mhada गृहनिर्माण योजना. अर्थातच म्हाडाद्वारे बनवलेली घरे जी खोणी, कल्याण, शिरढोण या इत्यादी ठिकाणी होती, तर त्या एकूण त्या घरांसाठी जे घरांची संख्या होती ती होती मित्रांनो सातशे अठ्ठावीस आणि या सातशे अठ्ठावीस घरांसाठी फक्त चारशे पस्तीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच इथे सुद्धा कॉम्पिटिशन खूप कमी असल्याचे दिसून येते, म्हणजे बऱ्यापैकी अर्जदारांना या ठिकाणी घरे घेण्याची संधी मिळणार आहे. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो अतिशय महत्त्वाची योजना होती आणि ती म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक योजना. या अंतर्गत खाजगी विकासकांची जी काही घरे आहेत ती या लोट लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी one B H K, two B H K आणि थ्री बी एच के स्वरूपाची होती. आता यासाठी एकूण घरांची संख्या पाहिली मित्रांनो तर या ठिकाणी एकूण घरे होती पाचशे चौऱ्याण्णव. या पाचशे चौऱ्याण्णव घरांसाठी प्राप्त अर्ज आहे चोवीस हजार सातशे बासष्ट आणि म्हणून कुठेतरी आता अंतिमतः साडे चोवीस हजार म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार अर्जदार या स्पर्धेमध्ये आहेत, जे पात्र ठरलेले आहेत. आपण फक्त पात्र संख्या पाहतो मित्रांनो आणि अपात्राची संख्या एकूण एकशे एकोणपन्नास अर्जदार हे अपात्र ठरलेले आहेत. म्हणजे ते आता या लॉटरीतून बाद झालेले आहेत, कारण ज्यांना ऑलरेडी मुदत देण्यात आली होती डॉक्युमेंट सादर करण्यासाठी, काहींनी सादर केलेले आहेत, काहींनी सादर केलेले आहेत. म्हणून जी काही अंतिम पात्र यादी आहे, अंतिम प्रारूप यादी आहे, त्या यादीनुसार आता एकशे एकोणपन्नास अर्जदार हे पात अपात्र झालेले आहेत आणि एकूण स्पर्धेसाठी जे काही स्पर्धक आहेत चोवीस हजार सातशे बासष्ट स्पर्धक हे अंतिमतः या लॉटरीमध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून जे काही अंतिम प्रारूप यादी जाहीर झाली मित्रांनो, त्या जाहीर झालेल्या यादीनुसारच आम्ही हा सगळा डेटा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, याची सोडत कधी होणार आहे, तर याची सोडत होणार आहे मित्रांनो पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यातील काशीनाथ घाणेकर या नाट्यगृहामध्ये दुपारी एक वाजता याची सोडत जाहीर केली जाणार आहे. आणि या सोडतीसाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्येच हा सोहळा पार पाडला जाणार आहे. आणि आम्ही सुद्धा त्या सोहळ्याचं लाईव्ह प्रेक्षण करण्याची तयारी करतो मित्रांनो. जर आपल्याला तसा वेळ मिळाला तर नक्कीच आम्ही त्याचं लाईव्ह करण्याचा प्रयत्न करू किंवा जे काही अपडेट आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीमध्ये अर्ज केलेले आहेत सर्व अर्जदारांना आपल्या स्वप्नात घर मिळो एवढीच आर के Property न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.